नमस्कार मित्रांनो, पोकरा टू पॉईंट झिरो योजना याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाची योजना आहे, जी राज्यातील पाणी व्यवस्थापन आणि शेतीसाठी उपयुक्त ठरणारी योजना आहे. ही माहिती आपण संपूर्ण मराठीमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओंची माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पोकरा टू पॉईंट झिरो योजना महाराष्ट्र शासन. आता या योजनेचे संक्षिप्त वर्णन आपण पाहूया. पोकरा म्हणजेच Project on Climate Resilient Agriculture. याचा उद्देश हवामान बदलामुळे शेतीवर होणारा परिणाम कमी करून शाश्वत आणि हवामान प्रतिरोधक शेती पद्धती विकसित करणे हा आहे. पोकरा वन पॉईंट झिरो नंतर आता पोकरा टू पॉईंट झिरो ही सुधारित आवृत्ती सुरू करण्यात आली असून दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत ही अंमलात आणली जाणार आहे. यानंतर या योजनेची मुख्य उद्दिष्टे: शेतकऱ्यांना हवामानानुसार शेती करण्यासाठी प्रशिक्षण, जलसंधारण आणि जलव्यवस्थापन उपाययोजना, डिजिटल शेती साधने वापरण्यास प्रोत्साहन, जैविक शेती आणि अल्पखर्चिक शेतीस प्रोत्साहन, महिला शेतकरी आणि शेतकरी गटांना बळकटी. मा अंमलबजावणी करणारी संस्था कोणती आहे? महाराष्ट्र शासन, कृषी विभाग, वर्ल्ड बँकेचं सहकार्य प्रकल्प, कृषी विद्यापीठे आणि के व्ही के एस. यानंतर पाहूया या योजनेचा समाविष्ट करण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या आहेत. यामध्ये शाश्वत जलसंधारण प्रकल्प, सिंचन, नाला बांध, बांध बंदिस्ती, हवामान अनुकूल पीक योजना, क्रॉप प्लॅनिंग, कृषी तंत्रज्ञान प्रशिक्षण, मोबाईल ॲप आधारित शेती सल्ला, कृषी सामग्रीसाठी अनुदान. यानंतर लाभार्थी कोण? लघु आणि सीमांत शेतकरी, महिला शेतकरी गट आणि शेतकरी उत्पादक संस्था यांचा समावेश आहे. आता या योजनेच्या कालावधीबाबत जाणून घेऊया. दोन हजार तेवीस ते पंचवीस सव्वीस पर्यंत योजना कार्यान्वित राहील. अधिक माहितीसाठी किंवा नोंदणीसाठी आपल्या तालुक्यातील कृषी अधिकारी कार्यालयाला व्हिजिट करा. यानंतर महा agri dot government dot in या वेबसाईटला व्हिजिट करा. आत्मा योजना केंद्र किंवा कृषी सहाय्यक यांना देखील तुम्ही भेटून माहिती विचारू शकता.